सर्वसामान्य जनतेच्या मदतीला नेहमीच धावून जाणारे एकमेव लोकप्रिय आमदार महेंद्र थोरवे. ग्रामपंचायत भालिवडी हद्दीतील मौजे लाखाचीवाडी येथे काल दुर्घटना घडली. महावितरणाचे पोल आदिवासी बांधवांच्या घरावर पडले. याची बातमी आमदार साहेबांना कळताच आमदार साहेबांनी दुर्घटनाग्रस्त वाडीची पाहणी केली आणि महावितरणाच्या अधिकाऱ्यांना तात्काळ विद्युत पुरवठा पूर्ववत करण्याचे आदेश दिले. तसेच ग्रामसेवकाला पंचनामा करण्याचे आदेश दिले आणि 24 तासाच्या आत ज्या ज्या घरांचे नुकसान झाले आहे त्यांना महेंद्र थोरवे फाउंडेशनमार्फत मदत पोचवण्याचे आश्वासन देखील दिले. यावेळी उपतालुका संपर्क प्रमुख श्याम पवाळे, विभाग प्रमुख प्रफुल्ल मसे, जिल्हा परिषद संपर्क प्रमुख संजय गंगावणे, राजेश गंगावणे, भानुदास धुळे, विलास मोडक, योगेश कांबरे, महेश गंगावणे, कैलास काळोखे, स्वप्नील खैरे, योगेश काळोखे आदी पदाधिकारी उपस्थित होते.